काय खाऊ खाते?
इथे खूप जल्लोषात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी केली जाते. नमस्कार मंडळी, सुप्रभात. होम मेकर विदू vlog या माझ्या चॅनलमध्ये मी Vidula आपले मनपूर्वक स्वागत करत आहे. आता माझं सगळं आवरून झालेलं आहे, सकाळची देवपूजासुद्धा झालेली आहे. तर आज डब्यासाठी मी करणार आहे पालकाची भाजी आणि पोळ्या. पालकाच्या भाजीची माझ्या मते मागच्या वेळेस मी तुम्हाला लसूणी पालकची recipe दाखवली होती. आज रेवाचा शाळेचा आहे शेवटचा दिवस, तर तिच्या शाळेमध्ये आहे पार्टी. ती नवीन कपडे घालून गेलेली आहे शाळेमध्ये. आणि ऋषिकेशचा अजून एक पेपर शासनाचा बाकी आहे, तर तो सुद्धा आता शाळेत जायचीच म्हणजे तयारी करतोय पेपरची वगैरे. खूप दिवसापासून vlog याच्यासाठीच करत नाही आहे डेली रुटीनचा, जे अभ्यास तर आहे ऋषिकेशचा चालू. आणि अजून जर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण ते फुकट आहे. आता आमच्या इकडे आंबेडकर जयंतीचे सुद्धा वेगवेगळे 4 दिवसाचे छान प्रोग्राम असणार आहे. इथे खूप जल्लोषात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी केली जाते, तर त्याच्यासाठी पण भाषणाचं प्रिपरेशन आणि थोडंसं जे काही डान्स प्रश्नोत्तर स्पर्धेचं प्रिपरेशन ते सुद्धा आमचं साईड बाय साईड चालू आहे. तुम्ही खरंच खूप भरभरून प्रतिसाद देत आहात. आता माझे 334 सबस्क्रायबर झालेले आहेत. आता मी मिनी व्लॉग्स पण बनवायला सुरुवात केली आहे आणि शॉर्ट्ससुद्धा बनवायला सुरुवात केली आहे, तर नक्कीच तुम्ही त्यालासुद्धा प्रतिसाद द्या. तर आज मी करणार आहे पालकाची भाजी. तर पालक स्वच्छ धुवून ठेवलेला आहे, चाळणीमध्ये निथळलेला आहे आणि इथे मी घेतलेले आहेत लसूण ठेचून थोडेसे, एकच मिरची घेतलेली आहे आणि 2 कांदे मी इथे भिजवून ठेवले होते. कांदे आता पटकन चिरून घेते आणि एक बटाटासुद्धा घालणार आहे या भाजीमध्ये. तर आता हे कांदे मी का भिजवून ठेवलेले आहेत, कारण याचा कांद्याचा तिखटपणा तर कमी होतो चिरताना, आणि दुसरी गोष्ट हे कांद्याचं पाणी मी माझ्या किचनमधल्या झाडांनासुद्धा घालते, जेणेकरून त्यांना पोषणसुद्धा मिळतं. कढईमध्ये मी तेल तापत ठेवलेलं आहे. जिरे, इथे कांदा मी उभाच चिरलेला आहे आणि बारीक बटाटा एकच बटाटा चिरून घेतलेला आहे. लसूण आधी घातलाय, एक मिरची, त्यानंतर हा उभा चिरलेला कांदा घालते.
हळद घातली आहे, हिंग परतून घेते कांदा आधी तेलामध्ये चांगला, त्यानंतर बटाटा घालते, परत एकदा व्यवस्थित परतून घेते. त्यानंतर यामध्ये घालते मी 2 चमचे घरगुती गरम मसाला, चवीपुरतं मीठ, पुन्हा एकदा व्यवस्थित परतून घेते. आत्ता आधी झाकण ठेवून एक वाफ काढते चांगली. एक 3-4 मिनिटानंतर चांगली वाफ दणदणीत बसलेली आहे. त्यानंतर इथे मी आता बारीक चिरलेला पालक घालते. तर आता भाजी मी दुसरीकडे शिफ्ट केलेली आहे, भाजी होत आली आहे आणि इथे मी तवा ठेवला आहे पोळ्यांसाठी. तर साधारण 2 जुडी पालकाची एवढीशीच भाजी झालेली आहे.
कणिक मळून ठेवली होती, चांगली भिजलेली आहे, मऊ झाली आहे. डबा आता भरून ठेवलेला आहे मी यांचा. तर चला, आत्ताच माझं आवरून झालेलं आहे स्वयंपाकाचं आणि भांडीसुद्धा ही सगळी झालेली आहे. आता मी चालली आहे रेवाला आणण्यासाठी. तर चला पटकन तिला घेऊन येते, नंतर बोलते तुमच्यासोबत.
काय खाऊ खाते? कोणी दिलं? अच्छा, सदा काकांनी दिलं. असं नाही, प्लास्टिक नाही खायचं बेटा. कशी झाली पार्टी?
अच्छी.
अच्छी? जास्त अच्छी नाही. हां, काय केलं पार्टीला? काय केलं? दे माझ्याकडे, मी काढून देते तुला. दे घरी. हां. घरी गेल्यावर काढूया, चिकट झाले आता, ड्रेस खराब होईल बेटा.
दे दे दे.
हां, ठीक आहे, चालेल. तर साफसफाई करण्यापूर्वी मी आधी थोडं चेंज करून घेतलं. तर रेवाला मी आत्ता पोळी भाजी खाऊ घातली आणि तिला मी विचारलं वरण भात लावायचा आहे का, तर ती नको म्हणाली. तर मी तिला आता पटकन झोपवलं आधी. तर आता पाडवा जवळ येत आहे आणि बेडरूमची सफाई खूप दिवस झाले झालेली नव्हती मास्टर बेडरूमची. तर मी विचार केला आधी इथपासूनच सुरुवात करावी. तर हे जे गुलाबी स्टँड जे आहे आणि हे कॉर्नर पीस आहे, तर त्याच्यावरती पण बरीचशी धूळ साचते, कारण मी मागच्या वेळेस पण म्हणाले होते भरपूर कन्स्ट्रक्शनची कामे या साईडला चालू आहे, त्यामुळे या खिडकीतून भरपूरच जास्त धूळ येते. तर माझं टार्गेट होतं एक तासामध्ये हे लवकर फिनिश करायचं. तर इथे आता या शोकेसमध्ये जे काही सामान असतं ते मी सगळं आधी व्यवस्थित भरून घेतलं आणि त्याच्यानंतर हे थोडंसं सरकवून घ्यायचं होतं वॉर्डरोब वगैरे. आणि धुळीसाठी मी एक व्यवस्थित सुती कापडाची ओढणी आहे ती केसाला पण बांधून घेतली आणि तोंडाला पण बांधून घेतली, कारण झाडताना खूपच धूळ येते आणि त्याच्यानंतर सर्दी खोकला वगैरे पण होतो. त्याच्यामुळे मी हे जास्त प्रेफर करते बांधणं. मास्कमध्ये कसं श्वास घ्यायलाच खूप त्रास होतो, त्यामुळे मास्कपेक्षा मला हे असं बांधणंच जास्त योग्य वाटतं. चला Vidulaबाई, लागा कामाला. आणि आपल्या हाताने आपलं घर स्वच्छ करण्यासारखं दुसरं काही सुख नाही, कारण थकवा तर खूप येतो, पण जो आनंद असतो ना, आहा हा, तो एकदम छान असतो. तर आता इथे दरवाजाच्या वरच्यापासून मी सुरुवात करते आहे झाडायला. लकीली माझा हात सिलिंगपर्यंत पोहोचतो, त्यामुळे व्यवस्थित मला झाडता येतं.
हा आम्ही लग्नाच्या आधी जिथे जिथे थोडाफार फिरायला गेलो होतो तिकडचे फोटो आहेत, ते क्षण आहेत इथे. तर सगळ्यात पहिली जी आमची भेट होती तेव्हा तो फोटो, त्याच्यानंतर माथेरानला आम्ही गेलो होतो, घोड्यावर बसलो होतो तो फोटो, त्यानंतर कान्हेरी केव्स बघायला आम्ही गेलो होतो बोरिवली नॅशनल पार्कमध्ये, त्यानंतर कर्नाळा बर्ड सॅनिटरी बघायला गेलो होतो तिकडचे काही क्षण, त्यानंतर गुढीपाडव्याला आम्ही आमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींसोबत भेटलो होतो तिकडचे काही क्षण होते. तर त्यामुळे नेहमी नेहमी जेव्हा हा मी फोटो बघते तेव्हा पूर्वीचे जे काही क्षण असतात ते डोळ्यासमोरून जातात. तर अशा रीतीने सर्व सफाई तर झालेली आहे.
मम्मी, मला तर दिसू दे.
हा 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 आणि रेवा इथे उठलेली आहे, रेवा खेळते है ना. काय आहे हे? पिपाणी आहे ना. त्याला पोपट होता पण रेवाने पोपटला काढून टाकलं है ना.
मम्मी.
मम्मी, ते बघ, त्याला कसं वाटत.
तर आता सगळीकडची जवळजवळ साफसफाई झालेली आहे.
त्याला असं वाजवता.
आणि सांग, आपली साफसफाई झालेली आहे छान छान. इकडचे स्टँड मी सगळे, आता इकडचे स्टँड पण धुवून ठेवलेले आहेत, ते वाळल्यानंतर अडकवून ठेवणार. तर आजचा vlog तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कंटाळा परत तिला आता खेळायला जायचा मूड आहे है? तर तुमची सुद्धा gudhipadwa ची काय काय तयारी चालू आहे, काय काय साफसफाई झाली, मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.